येस, तर <clears throat> चर्चेला सुरुवात करायला काय हरकत नाही आहे. तर सगळ्यांचं आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. लाईव्ह चर्चा आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे आणि महत्त्वाची चर्चा आहे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. बघा, सर्वांना मी नमस्कार करतो आणि ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ही व्हिडिओ मला असं वाटतं की तुम्ही प्लीज आपल्या सर्व मित्रांना, मैत्रिणींना, जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा, कारण जो स्कॅम सध्या ऑनलाईन चालू आहे हा तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतो, तुमच्या घरच्यांच्या सोबत होऊ शकतो, तुमच्या मित्रांसोबत होऊ शकतो आणि त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसोबत, कोणासोबतही होऊ शकतो आणि लाखो रुपयाचं नुकसान त्या व्यक्तीचं होऊ शकतंय. खूप मोठा त्रास त्या व्यक्तीला सहन करावा लागू शकतो आणि अशा बऱ्याचशा घटना झालेल्या आहेत. त्यामुळं रिक्वेस्ट आहे माझी मित्रांनो, ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि सर्व नातेवाईकांना सगळ्या ग्रुप्सवरती शेअर करा, कारण गेल्या 2-3 दिवसांपासून किंवा मागच्या काही महिन्यांपासून या बातम्या आपण ऐकायला बघतोय. बघा, इथं मी हेडिंग दिलेले आहे, तुम्हाला होणार डिजिटल अरेस्ट आणि लाखो रुपयाचा चुराडा. एक गोष्ट लक्षात घ्या, एक काळ होता ज्यावेळेस आपल्या हातात मोबाईल नव्हतं, इंटरनेट नव्हतं, फक्त घरामध्ये टीव्ही होती. त्यावेळेस चोऱ्या व्हायच्या, दरोडे व्हायचे, पैसे चोरीला जायचे, एखाद्या घरावरती दरोडा व्हायचा, ती प्रकरणं सुद्धा आज होत आहेतच, किंवा एखाद्याचं पाकिट मारलं जायचं, बँक लुटली जायची किंवा बऱ्याचशा प्रकारचे दरोडे व्हायचे आणि त्या अनुषंगाने पैसे चोरले जायचे, संपत्ती चोरली जायची, एखाद्या घरामधलं सोनं चोरीला जायचं. परंतु आता चोरी करण्याच्या आणि तुमचे पैसे बळकावण्याच्या ज्या काही पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये बदल झालेला आहे. 21सावं शतक चालू आहे, त्याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलं, सगळ्या गोष्टी ऑनलाईन झाल्या. तुम्ही कोणालाही पैसे पाठवताय, गुगल पेने पाठवता, फोनपेने पाठवता किंवा नेट बँकिंगने पाठवता, ऑनलाईन पैसे पाठवता, या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण या होत असताना याची एक काळी बाजू आहे, तर ती काळी बाजू आपल्या समोर येत आहे की गेल्या काही दिवसांपासून डिजिटल अरेस्ट हा एक प्रकार आलेला आहे. आता डिजिटल अरेस्ट हा प्रकार म्हणजे काय, तुम्हाला एखाद्याचा फोन येतो आणि सांगितलं जातं की तुमची पोलीस स्टेशनमध्ये तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो गुन्हा दाखल झालेला आहे तर तुम्हाला आता ऑनलाईन आम्ही अरेस्ट करतो. तर नेमका हा काय प्रकार आहे तो आपण काही बातम्यांच्या अनुषंगाने समजून घेऊयात. काही बातम्या बघा मित्रांनो या ठिकाणी, त्या बातम्या आपण बघूयात, तुमच्या लक्षात येईल. बघा, ही एक बातमी तुम्हाला या ठिकाणी दिसेल, ही एक घटना आहे, ही एक बातमी झाली होती की कर्ज न फेडलेल्या मुलीला डिजिटल अरेस्ट. बघा या ठिकाणी काय झालं होतं की एक मुलगी होती, तर ती मुलगी आता कुठली बघा म्हणजे उत्तर प्रदेशमधली मुलगी होती आणि ती मूळची कदाचित दुसरी कुठली तरी असेल. तर त्या मुलीने कर्ज घेतलं होतं एखाद्या बँकेकडून आणि तिला मग फोन आला की बाबा तुम्ही कर्ज न फेडल्यामुळे तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात येत आले आहे. त्याच्यामुळे कॅमेऱ्याच्या पुढून आता तुम्ही हलायचं नाहीये, ऑनलाईन आमच्या समोरच राहायचंय. समोरून एक पोलीस अधिकारी बोलत होता. आता हा जो पोलीस अधिकारी आहे तो बनावट होता.
आणि डिजिटल अरेस्ट असा काही प्रकार नसतो, कोणीही डिजिटल अरेस्ट करत नाही. पोलिसांनी जर तुम्हाला अरेस्ट करायचं झालं, घरी येतील आणि तुम्हाला पकडून नेतील. डिजिटल अरेस्ट असा काही प्रकार नसतो. तर या मुलीला सांगितलं की तुम्हाला डिजिटल ऑनलाईन अरेस्ट करण्यात आलेलं आहे, तुम्ही आता कॅमेरासमोरच लाईव्ह राहायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला बाबा पहिली गोष्ट सांगितली 38,000 रुपये द्या जामिनासाठी, तुम्ही 38,000 रुपये द्या. त्या मुलीने 38,000 रुपये जामिनासाठी दिलं आणि नंतर मग त्या मुलीला सांगितलं तुमची ओळख पटण्यासाठी तुम्ही छातीवरती एक खून करा. त्या मुलीने त्या कॅमेऱ्यासमोर छातीवर खून केली आणि नंतर ती रेकॉर्डिंग त्यांच्यापर्यंत गेली आणि मग त्यांनी ब्लॅकमेल करायला सुरू केलं की बाबा आता रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे, आम्ही ही रेकॉर्डिंग जी आहे ती तुमची व्हायरल करू. आणि त्या मुलीकडून आणखी पैसे बळकावण्याचा प्रयत्न केला. नंतर शेवटी त्या मुलीने पोलिसांना सांगितलं, सायबर गुन्ह्यामध्ये तिने सायबर पोलिसांना सांगितलं आणि मग या सगळ्या प्रक्रियेचा छडा लागला. पण लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारे डिजिटल अरेस्ट होत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी एक घटना झाली ती पण बघा, या घटना तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतात, आपल्याला सतर्क राहायचंय आणि यासाठी काय करायचं हे मी शेवटी सांगेल तुम्हाला. तर बघा एकंदरीत लक्षात घ्या, तुमच्या कुटुंबाला धोका, कॉल बंद करून कुठेही जाऊ नका. बघा इथं काय झालंय, शिक्षकाला 3 दिवस घरात अरेस्ट करून ठेवलंय. घरात अरेस्ट कसं काय करू शकतो, असा काय प्रकार नसतो. बघा शिक्षक आणि डॉक्टर सुद्धा फसले त्यामध्ये. डिजिटल अरेस्टमध्ये जळगावमध्ये 31 लाख, डॉक्टरला 31 लाख आणि गोंदियात शिक्षकाला 13 लाखाचा गंडा. म्हणजे शिक्षक आणि डॉक्टर सुद्धा या ठिकाणी सेफ राहिलेले नाहीयेत या प्रकारच्या टोळ्यांपासून. तर मग आपल्या सामान्य माणसाचं काय? मित्रांनो एक साधं लॉजिक आहे की डिजिटल अरेस्ट नसतं. बघा इथं झालं काय विषय माहिती आहे का, गोंदिया जिल्ह्यामध्ये बाबा जवाहर नवोदय विद्यालयातील जे शिक्षक आहेत त्यांना सांगितलं की मुंबई आणि ठाण्यामध्ये तुमच्यावरती एक FIR नोंदवलेला आहे, तुमच्यावरती गुन्हा नोंदवलेला आहे मुंबई ठाण्यामध्ये. आणि तो माणूस कुठं, गोंदिया जळगावमध्ये, विदर्भामध्ये, आणि मुंबई ठाण्यात गुन्हा नोंदवला असं सांगितलं आणि तुम्हाला आता डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे, आता तुम्ही जामिनासाठी पैसे द्या, असं करत करत 13,44,000 रुपयाचा गंडा लागला त्या डॉक्टरला. तर अशा प्रकारच्या गोष्टी आजच्या काळामध्ये होत आहेत. त्याच्यामुळं एक माझं मत असं आहे की आपण सगळ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. आता ह्या डिजिटल अरेस्ट ही एक गोष्ट झाली, या व्यतिरिक्त अनेक अजून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला अडकवलं जाऊ शकतं. त्यामुळे इथून पुढे आपल्याला ज्यावेळेस कुठल्याही प्रकारचा कॉल येईल, कधी कधी आपल्याकडून OTP मागितला जातो, कधी कधी आपण बाहेर फिरायला जातो, फिरायला गेल्यानंतर एखादा माणूस येतो, तो म्हणतो माझा मोबाईल ना बघा फुटलाय, आता बंद पडलाय, मला घरी अर्जंट फोन लावायचा आहे, तो कृपया करून मला जरा तुमचा फोन देता का? आपण त्याला फोन देतो, तो माणूस फोन लावतो आणि बाजूला बोलायला जातो आणि बोलायला गेल्यानंतर तुमचा नंबर पलीकडे जातोय, मग नंतर तिकडून तो काहीतरी प्रक्रिया करतो आणि एखादा OTP पाठवतो आणि मग हा त्याला इथूनच OTP सांगतो, OTP सांगितला जय महाराष्ट्र, तुमच्या अकाउंटमधले पैसे जाऊ शकतात. तर एक गोष्ट लक्षात घ्या, अशा प्रकारचे स्कॅम म्हणजे कधी कधी असं वाटतं की बाबा माणुसकी सुद्धा खरंच आपण काय केलं पाहिजे की रस्त्याने चालणाऱ्या माणसाला खरंच मदत केली पाहिजे का नाही फोनच्या बाबतीमध्ये? तर जरी तुम्ही फोन द्या, म्हणजे ॲक्च्युली दिला जरी फोन तरी तुम्ही लक्ष द्या की बाबा तो नेमकं काय बोलतोय, फोन असा समोर घेतोय का, तर या सगळ्या बारीक सारीक गोष्टींकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. कधी कधी फोन येतो की बाबा आम्ही तुमच्या बँकेमधून बोलतोय, तुमचा मग आम्हाला आधार कार्डचा नंबर द्या, तुमच्या पॅन कार्डचा नंबर द्या, तुमच्या अकाउंटच्या सेटिंग करतायत, सेटिंग करायची आहे आणि त्याचबरोबर तुमचा याचा पिन द्या, OTP द्या. OTP अनोळखी व्यक्तींना कधीही शेअर करू नये, या गोष्टीसुद्धा आपण लक्षात घ्या. तुम्ही जास्त सुज्ञ आहात. आता ही बातमी मला समजली त्यामुळे मी यावरती व्हिडिओ बनवली आणि नक्कीच मला असं वाटतं की तुमच्या लक्षात आलं असेल नेमका विषय काय आहे. तर छोटीशीच व्हिडिओ होती आणि छोटीशीच चर्चा होती, पण आपल्याला सतर्क राहणं पण गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखी वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम होऊ शकतात, ऑनलाईन स्कॅम. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा फोन आला, आता इथं डिजिटल अरेस्टसाठी येईल किंवा दुसऱ्या कुठल्याही एखाद्या गोष्टीसाठी जरी फोन आला, किंवा कधी कधी अनोळखी आपले मित्रमैत्रिणी व्हॉट्सअप इंस्टाग्रामवरती बनतात, तर त्यांच्यापासूनही सावध राहा. कारण ते खरंच एखाद्या मुलीसोबत जर आपण बोलतोय तर ती खरंच मुलगी आहे का, का दुसरा तिच्या नावाने किंवा तिच्या नावाची प्रोफाईलवरून दुसरा कोणी आपल्यासोबत बोलतोय किंवा एखादा मुलगा आहे का, का एखादा दुसरा व्यक्ती आपल्यासोबत बोलतोय, तर हे पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. अनोळखी व्यक्तींना शक्यतो फॉलो नका करू, ज्या ओळखीच्या आहेत, रेग्युलर आहेत त्यांना फॉलो करा, त्यांच्याशी बोला, पण अनोळखी व्यक्तींशी बोलू नका. कधीही आपल्याला गंडवलं जाईल सांगता येत नाही. आज 21व्या शतकामध्ये इंटरनेटचं जाळं खूप मोठ्या प्रमाणात फोफवलेलं आहे, प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड आलेला आहे. तो जितका चांगला आहे, जितके त्याचे फायदे आहेत तितकेच त्याचे तोटेसुद्धा आहेत. त्यामुळे आपल्याला या आयुष्याच्या वळणात पुढं जात असताना, डिजिटल युगात पुढं जात असताना आपण डिजिटल आपण म्हणतो ना साक्षर होणं गरजेचं आहे. या धोक्यांपासून सावध होण्यासाठी आपल्याला वेळोवेळी सतर्क राहणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा फोन आला, कोण म्हटलं की बाबा आम्ही तुम्हाला अरेस्ट करतो, आम्ही तुम्हाला ब्लॅकमेल करतो, सरळ पोलिसाकडे जायचं आणि त्यांना सांगायचं बाबा अशा अशा प्रकारच्या गोष्टी घडलेल्या आहेत. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय सर्वांना, धन्यवाद.